विनय वाखुरे यांच्या वाढदिवसानिमित्त विनायकराज प्रतिष्ठानतर्फे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. नगर विनायकराज प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विनय वाखुरे यांच्या वाढदिवसानिमित्त जाहिराती, फ्लेक्स, केक कापणे व इतर खर्च टाळून सामाजिक उपक्रम म्हणून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला. सध्या वाढणारे आजारांचे प्रमाण, आरोग्य तपासणी करता नागरिकांना जास्त पैसे देणे अशक्य असते, त्यामुळे त्यांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होते. यामधून दिलासा देण्यासाठी सावेडीत आज गुलमोहर रोडवरील कमलाबाई नवले स्मारक येथे विनायकराज प्रतिष्ठानतर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेतील मृत पावलेल्या ना श्रद्धांजली वाहण्यात आली. या मोफत आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून आवश्यकतेनुसार उपचार, औषधे वाटप करण्यात आले. यामध्ये मोफत नेत्र तपासणीमध्ये मोतीबिंदू असणाऱ्यांना शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तसेच रक्त तपासणीमध्ये thyroid, kidney, liver, cancer marker, रक्तातील चरबी इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. तसेच तपोवन रोडच्या बालघर प्रकल्पातील मुलांची आरोग्य तपासणी करून त्यांना खाऊ व वह्या भेट देण्यात आल्या. तसेच अनेकांनी यावेळी नेत्रदान, अवयव दान देण्याचे ऑनलाईन संमतीपत्र भरून दिले. यावेळी अनेकांनी प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करून विनय वाखुरे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मी सोनिया पाटील. आज या ठिकाणी विनय वाखुरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजित केला आहे नेत्रदान शिबिराचा, त्या ठिकाणी मी सर्व नेत्रदानाचा आणि अवयवदानाचा संकल्प केला आहे. असा सगळ्यांनी करावा, यामुळे बऱ्याच लोकांना फायदा होईल. 4-5 लोकांना या अवयवदानाचा फायदा होतो.
नमस्कार. आज वाढदिवसानिमित्त आपल्या गुलमोहर रोड वरील कमलाबाई नवले स्मारक येथे मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं होतं. या शिबिरासाठी असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला व त्याचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये प्रामुख्याने नेत्र तपासणी असेल, रक्त तपासणी असेल आणि त्याचबरोबर जनरल आरोग्य तपासणी असेल अशी चालू आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये लाभ घेतला, सहभाग घेतला आणि त्यांची तपासणी करून घेतली. यामध्ये आज भरपूर नागरिकांनी त्यांचे अवयवदानाचा, नेत्रदानाचा फॉर्म भरला, त्यांनी संमती दिली आणि त्यानिमित्ताने आपण जास्तीत जास्त लोकांना, गरजूंना मदत करू शकतो हा संकल्प त्या निमित्ताने केला. असंख्य नवीन पिढीतले आता बालघर प्रकल्पामधील मुलंही या ठिकाणी आले, त्यांच्या आरोग्याची तपासणी या निमित्ताने झाली आणि प्रभागातील असंख्य नागरिक आले, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असतील, मित्रपरिवार असेल, या निमित्ताने उपस्थित राहून त्यांनी त्यांच्या आरोग्याची तपासणी केली. अशीच या कुठल्या ना कुठल्या निमित्ताने आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम वाडेकर. आज आमचे जवळचे मित्र तसे आमचे कनिष्ठ बंधू विनय वाखुरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे. मी आज सकाळपासूनच बघतोय, 8 वाजेपासून या प्रभागातील नाही, या वॉर्डच्या शेजारील सर्व सिनियर सिटीजन असतील, तरुण मुलं मुली असतील, आज यांनी सर्व रोग शिबिर जे ठेवलं आहे त्याच्यात बेसिकली अवयदान, ज्येष्ठ नागरिकांनी व तरुण मुलांनी देखील तो अर्ज भरला व मी देखील आपल्याला आवाहन करतो की आपण आज हा जो वाखुरे बंधूंनी उपक्रम ठेवला आहे याच्यात सहभाग व्हा. तसेच यांनी थायमेसेस आणि रक्तदान चेकिंग याचे देखील शिबिर ठेवलं आहे, म्हणजे खूप सुंदर केलं. पण त्यातही मी अनेक वर्षापासून वाखुरे परिवाराला ओळखतो. बालघर प्रकल्पातील जे मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शिबिर, म्हणजे आत्तापर्यंत मी नाही ऐकलं की सार्वजनिक ठिकाणी हे मुलांचं तपासणी झालेले आहेत, ते सुद्धा झालेले आहेत, त्यांच्यावर त्यांचे गुंड सर आले. तसेच ह्या मुलांचा अल्पोहार देखील वाखुरे साहेबांनी ठेवला असल्यामुळं खूप सुंदर. खरंच म्हणजे वाखुरे साहेबांचा आज जो वाढदिवसानिमित्त उपक्रम आहे हा आज नसून हा इतर 364 दिवस पण असतो. कारण मी खूप वेळा बघतो की हे नाव त्यांचा वाढदिवस हे नाव मात्र आहे, पण इतर वेळेस पण वॉर्डमधील किंवा नुसतं वॉर्ड नाही, नगर शहरातील कुठली समस्या असेल प्रामुख्याने ते जाणीव ठेवून तिथं उभे असतात व ते प्रश्न सॉल्व्ह करतात. मग ते ऊन, वारा, पाऊस, रिसेंटली पण मी पाहिलं परवापासून जे वादळाचा विषय आहे खूप ठिकाणी ते स्वतः दोघं बंधू गेले, ते झाडांमुळं काय नुकसान झालं, त्या वादळामुळं नुकसान काय झालं हे त्यांनी केलेलं आहे. तर खरंच मी मोठादेवी देवस्थान वकील संघटनेच्या वतीने, माझ्या नोटरी असोसिएशनच्या वतीने विपुल वाखुरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, विनय वाखुरे साहेब यांना वाढदिवस शुभेच्छा देतो व तुमच्या हातून अशी प्रगती लोकांची व्हावं ही जगदंबेपर्यंत प्रार्थना करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.